आता हे क्षमता आधारित जे मूल्यमापन आहे त्याची जी सायकल आहे सगळ्यांना दिसते, काय दिले बघा. हे मूल्यांकन निरंतर सुधारणात्मक आहे. मी आता आपण सुधारणाचे उदाहरणं बघितली, मी त्याच्यावर फार खोलात जाणार नाही आहे. दुसरं जे म्हटलेलं आहे ते अध्यापनासाठी आणि सुधारण्यासाठी प्रेरित करणं, त्याला प्रेरणा देणं किंवा त्याला तयार करणं की हो. बऱ्याच वेळेला असं घडतं बघा, आता ही छोटीशी गोष्ट सांगते की बऱ्याच वेळेला असं घडतं की एखाद्या मुलाचं चुकलं की बाकीचे त्याला हसतात आणि तो जे खाली बसतो ते पुन्हा उत्तर द्यायला उठतच नाही. घडतं का नाही असं? मग त्याला काय करावं लागतं आपल्याला? आपण काय करतो? तुम्ही सगळे करतात, काय करता? त्याला थोडं समजून सांगून प्रोत्साहन देऊन पुन्हा त्याला तो संवाद, ती कथा, ते गाणं, ती गोष्ट सांगायला प्रेरित करता, हो की नाही? तिसरा जो टप्पा आहे की अध्यापनाच्या पद्धतीचं मूल्यांकन. आपलं काही चुकलंय का अध्यापनाच्या पद्धतीचं? म्हणजे आपण तर आता ते अध्ययन करणार आहे, म्हणजे आपण अध्ययनाला पूरक जी काही त्याला मदत करतोय त्या मदतीमध्ये काही चूक आहे का ते बघायला पाहिजे. आणि ते कोणी बघायचंय? आपणच बघायचंय. कदाचित आपल्याकडनंच एखादी गोष्ट सांगायची राहिली का, किंवा एखादा क्रम चुकला का आणि म्हणून त्याचं आकलनामध्ये चूक झाली का, याच्यासाठी आपल्यालाच आपल्या अध्यापनाच्या म्हणजेच आपण जे त्याला मार्गदर्शन जे मदत करणार आहोत त्या मदतीमध्ये सुधारणा करणं अपेक्षित आहे. आणि मग आपण समग्र मूल्यांकनाकडे जातो. पुढच्या टप्प्यामध्ये आपण समग्र त्याचा पूर्ण विचार करतो, मग त्याच्या लक्षपूर्वक ऐकण्यापासून तो शेवटच्या संवादाला मिळणाऱ्या प्रतिसादापर्यंत आपण पूर्ण समग्र त्याच्या त्या लक्षपूर्वक ऐकण्याच्या या कौशल्याचा, या क्षमतेचा मूल्यांकनाकडे जाताना विचार करत असतो. नेक्स्ट, आता त्याची उद्दिष्ट दिली आहे. क्षमता आधारित मूल्यांकनाची उद्दिष्ट दिली. पहिलंच उद्दिष्ट आहे, प्राथमिक उद्देश म्हणजे व्यक्तीच्या क्षमतांचे मूल्यांकन करणे की ज्यामध्ये ती व्यक्ती, मी काही शब्द मुद्दाम बदलले, सूचित केलेलं कार्य आणि ती क्रिया पार पाडू शकेल. सूचित केलेलं कार्य, उदाहरण, आता उदाहरण द्यायचं झालं तर आपण दुसऱ्या क्षमतेकडे जाऊया. तुम्ही एक चित्र काढून दिलं आणि ते रंगवायला दिलं. आपण आउटलाईन काढून दिली चित्राची आणि ती रंगवायला दिली. सूचना काय दिली आहे तुम्ही सांगा बरं. आता सूचना तर तुम्ही सांगा.
आकाराच्या आत रंग भरा अशी सूचना दिली. या ताईंनी सूचना दिली, आकाराच्या आत रंग भरा. मुलांनी सुरुवात केली, काय होईल सांगा? इकडून उत्तर द्या म्हणून मी म्हटलं तर पुढे या. हा, ही सूचना झाली. त्यांनी असं म्हटलंय की त्यांनी आउटलाईन मध्येच रंग भरला पाहिजे असं सूचना दिली आहे. आता तुम्ही त्याचं करत असताना ऑब्झर्वेशन करतात, निरीक्षण करतात. हा, काय दिसतंय तुम्हाला? हा, येस ताई,
काही काही जण तो जो दिलेला आकार असेल त्या आकारामध्ये बरोबर करतील किंवा काही काही जणांचं त्या आउटलाईनच्या बाहेर पण
बाहेर जाईल. मग त्यावेळेला आपण काय केलं पाहिजे?
त्यांना आपण सांगितलं पाहिजे की सूचना दिली पाहिजे की अरे मी काय सांगितलं होतं की आपलं बाहेर न जाता.
आवाज पूर्ण येत नाही. हा ताई, हाताला धरून त्याला मार्गदर्शन केलं पाहिजे. बरं, म्हणजे प्रत्येक क्षमतेच्या वेळेला या सूचना जी दिलेली असेल त्या सूचनेप्रमाणे जो तो काम करतोय, जे क्रिया करतोय त्याला आपण मदतनीस म्हणून मदत केली पाहिजे. आणि दुसरं असं की एखाद्याचं त्याच्या बाहेर गेलं, त्या चित्राच्या बाहेर गेलं तर आपण लगेच त्याला तिथं आपण मूल्यांकन करतोय, म्हणजे सुधारणा करायची. त्यामुळे काय केलं पाहिजे? हा, आणखी एखादं दुसरं चित्र किंवा पुन्हा संधी, त्या ते चित्र पुन्हा संधी दिली पाहिजे की नाही आता हे तू रंगव, म्हणजे मग काय होईल, त्याला पुन्हा सुधारण्याची संधी मिळेल. केवळ पाठांतर नसून रचना, म्हणजे आता इथं एखादं बडबड गीत आहे, आता पाठांतराची क्षमता आली म्हणून मी मुद्दाम बडबड गीताकडे गेले. एखादं बडबड गीत आहे ते पाठ करतोय तो, रोज तुम्ही वर्गामध्ये सगळ्यांची म्हणून घेताय बडबड गीतं, आणि गटाने घेत असताना लक्षात येते की एखाद्याचा क्रम म्हणजे कडव्याचा क्रम चुकतोय. तुम्ही काय करता? मला तुमच्याचकडनं अपेक्षित उत्तर आहे. इथलं बघून जसं तसं किंवा तिथलं सांगणं अपेक्षित नाहीये ती ह्याच्यामधलं. तुम्ही काय करता ते सांगा. इकडे उत्तर द्या, इकडे या खिडकी बसले लोक पुन्हा म्हणायला लागतो. बरं, आणि पुन्हा तसंच झालं तर काय करायला पाहिजे? हा ताई तुम्ही सांगा. त्यांना पुन्हा ते ऐकवणं अपेक्षित आहे की नाही? का क्रम चुकलाय? तर कदाचित ऐकण्यामध्ये असेल, आपण परत ऐकवलं पाहिजे, किंवा ते ऐकवण आपण म्हणत म्हणत त्याला करायला सांगितलं पाहिजे, त्यालाही म्हणायला पाहिजे, बरोबर म्हणायला पाहिजे. पहिल्यांदा आपण म्हटलेलं आहे, नंतर त्याला बरोबर म्हणायला लावले, क्रम चुकलाय, त्याचा सराव घेतलाय पुन्हा पुन्हा, ही कृती त्याच्यामध्ये अपेक्षित आहे. म्हणजे त्या क्षमतेच्या विकासासाठी जे योग्य मार्गदर्शन किंवा योग्य काय म्हणू आपण मदत करणं गरजेचं आहे. ती मदत त्या ठिकाणी केली पाहिजे. आता कौशल्य म्हटलं की अनेक कौशल्य आहेत. खेळातली कौशल्य असतील, मैदानावरची असतील किंवा हातात जे आपण कलेच्या बाबतीतल्या ज्या कृती करून घेतो, कोलाज काम असेल, चित्र काढणं असेल, अशा प्रकारची कौशल्य असतील, तर याच्यासाठी सुद्धा त्यांना तिथे योग्य प्रोत्साहन अपेक्षित आहे. या कौशल्यांचा दैनंदिन जीवनाशी समन्वय साधणं म्हणजे काय हो? काल एक उदाहरण आपण बघितलं होतं, बाईंनी सांगितलं होतं, दैनंदिन जीवनाशी संबंध साधणं. कालचं उदाहरण आठवा बरं, मला एकाने एक शब्द आठवतोय सगळा. हा किंवा हा ताई
काल ते सरनी ती गेम घेतले होते की एक नंबरचं काय दिसतं तुम्हाला, एक नंबरला रूममध्ये या.
काही ऐकायला काय म्हणतात
गणिताचं त्यांनी शिकवून झाल्यानंतर या खोलीमध्ये असलेला एक पंख, एक वस्तू, दोन वस्तू सांगा हे त्यांना सांग.
त्या, हा त्या ठिकाणच्या वस्तू, अगदी बरोबर आहे. तसं दुसरं एक उदाहरण त्यांनी घेतलं होतं की ज्या वेळेला आकार शिकवले हो ना, त्यावेळेला आपल्या घरात त्या आकाराच्या कुठल्या कुठल्या वस्तू आहेत, हा काय साधलं त्यांनी? इथं ज्या काही चार वस्तू बघितल्या असतील, चार आकार बघितले असतील, त्याचा घरातल्या असलेल्या वस्तूंशी समन्वय साधला, बरोबर आहे की नाही? की आता तुला या आकाराच्या वस्तू कुठं कुठं दिसतायत, या खोलीत कुठं कुठं दिसतायत, स्वयंपाकघरात कुठं कुठं दिसतायत, तुझ्या हॉलमध्ये कुठं दिसतायत का, शाळेत कुठं दिसतायत का, आपल्या वर्गात कुठे दिसतायत का, हे जे आहे ते समन्वय आहे. म्हणजे आपण ज्याला कोरिलेशन म्हणतो की इथं जे आहे त्याच प्रकारची त्याच आकाराची दुसरी कुठली वस्तू शोधणं, म्हणजे त्याला विचारही करायला लागतो की अरे कुठं कुठं आपण शोधूया जरा, हो ना. शोधणं, विचार करणं, निरीक्षण करणं आणि त्याच्याविषयी माहिती सांगणं, या सगळ्या कृती बौद्धिक क्षमतेकडे नेणार आहेत ना. पुढचं एक उद्दिष्ट दिलेलं आहे, सातत्यपूर्ण अध्ययनास प्रोत्साहन देणे. सातत्यपूर्ण अध्ययन म्हणजे आपण जी क्रियाकलाप घेतो त्याच्यातलं सातत्य. आता हे सातत्य कसं येणार आहे? त्या त्या क्षमतेनुसार सातत्य, बरोबर आहे ना? त्या त्या क्षमतेनुसार सातत्य. आणि हे क्षमता म्हणत असताना बरोबर त्याच वेळेला आपल्याला की ही क्षमता आहे, तर त्या क्षमतेचा विकास करत असताना कोणत्या कोशाच्या संबंधित हा विकास होतोय याचाही विचार हा आपल्या मुलांच्या मनामध्ये नाही, पण तो आपल्या शिक्षकाच्या मनामध्ये असला पाहिजे की नाही. म्हणजे मी जर कारक कौशल्यांचा विकास करून घेते किंवा आता कालचं पळण्याचा धावण्याचा जर कृती करून घेत असतील की ज्याच्यामध्ये अन्नमय कोशाचा विकास आहे किंवा जिथं फुगा फुगवण्यासारखी कृती घेतली असेल तर त्या ठिकाणी प्राणमय कोशाचा विकास आहे, किंवा आपण दुसऱ्याला मदत करतोय, मनोमय कोश, भावनात्मक विकास याचा विचार करतो. म्हणजे आपण ते क्रियाकलाप निवडताना त्याच्याबरोबर कुठल्या कोशाचा विकास होतोय आणि मग त्याच्यासाठी आपण मूल्यांकनाकडे शेवटी पुढे जाणार आहोत की मग याच्या मूल्यांकनासाठी कुठलं तंत्र वापरायचं. त्याच्या खाली जे एक बाण दिसतोय त्या बाणामधले शब्द असे की अध्ययनासाठी मूल्यांकन, मूल्यांकनातून अध्ययन आणि अध्यापनाचं मूल्यांकन. आपण एकेका शब्दाचा विचार करू. पहिला शब्द आहे, याचं कोणी विश्लेषण सांगू शकतंय का? तुम्हाला काय वाटतंय? मी सांगणार आहे, पण तुम्ही आधी सांगा. अध्ययनासाठी मूल्यांकन करायचं म्हणजे अगदीच, हा येस, अगदी अगदी बरोबर आहे. आपण मागच्या टप्प्यांमध्ये याला नाव दिलं होतं पूर्वज्ञान आजमावणे, बरोबर आहे की नाही? आपण काय म्हणत होतो? पूर्वज्ञान आजमावणे. याला काय येतंय, कारण जर जो क्रियाकलाप घ्यायचा आहे त्याच्याशी रिलेटेड काही गोष्टी त्याला जर आधी माहिती असतील तर त्याचा विचार करणं आपल्या मनामध्ये म्हणजे अध्ययनासाठी आपण मूल्यांकन केलं. आता दुसरा टप्पा जो आहे तो मूल्यांकनातून अध्ययन, म्हणजे मी मूल्यांकन केलं की आता या मुलाला हे हे येत आहे. म्हणजे आता म्हणजे समजा गणिताच्या बाबतीत जर म्हटलं की आपण कालच्या आकारांचा विचार केला तर हे तीन आकार त्याला माहिती आहेत. आता आज मी त्याच्या पुढचे तीन आकार सांगणार, तर पहिल्या तीन आकारांच्या वस्तू, त्याच्याविषयीच्या वेगवेगळ्या घरगुती वस्तू किंवा शाळेतल्या वस्तू याची सगळी माहिती सांगितली आणि मग आपण त्याच्या पुढच्या टप्प्याकडे पुढच्या तीन आकारांकडे गेलो तर आपल्याला पूर्वज्ञानाशी निगडीत असं आपण ज्यावेळेला म्हणतो त्यावेळेला त्या टप्प्याच्या पुढच्या गोष्टी काय शिकवायच्या, त्याची कोणती दिशा असली पाहिजे याचा विचार आपण करतो. म्हणजेच आपण मूल्यांकनातून म्हणजे आधी बालकाच्या पूर्वज्ञानाबाबतीतलं जे मूल्यांकन केलं त्याचा विचार करून आपण क्रियाकलाप निवडतो, म्हणजेच मूल्यांकनातून अध्यापन. मी हा अध्यापन शब्द वापरणारच नाहीये, मूल्यांकनातून त्याच्या अध्ययन कृतीकडे जातो, हो की नाही? तर तो शिकणार आहे, बरोबर आहे ना? आता तिसरा जो टप्पा दिलाय की त्याला आपण ते क्रियाकलाप शिकवून झाले, आता हे आपलं रेग्युलर मूल्यांकन आलं, हो ना? हे आपलं काय झालं? रेग्युलर मूल्यांकन आलं, म्हणजे ज्याच्यामधून आपल्याला त्याच्या त्या क्षमतेच्या विकासाचं चित्र स्पष्ट होणार आहे. म्हणून तीन टप्प्यामध्ये आपण मूल्यांकनाचा विचार केला की पूर्वतयारीमधलं मूल्यांकन त्या बालकाच्या बाबतीत आपण केलेलं, प्रत्यक्ष कृती करण्यासाठी जी दिशा ठरवायची ते मूल्यांकन, आणि ती दिशा ठरवल्यानंतर त्याच्या क्षमतेचा विकास झाल्यावर, त्याला दिलेला क्रियाकलाप त्याला व्यवस्थित करता आल्यावर, त्याला एखादं गीत सांगितलेलं असेल ते व्यवस्थित म्हणता आल्यानंतर, त्याला एखादं नाट्यीकरण किंवा एखादा शारीरिक खेळ सांगितलाय तो व्यवस्थित करता आल्यानंतर पुन्हा आपण त्याचं मूल्यांकन करणार आहोत. हा मूल्यांकनाचा तिसरा टप्पा आला. नेक्स्ट. आता ही क्षेत्र कशातली आहेत मूल्यांकनाची? तर पहिलं क्षेत्र आहे ते क्षमतेचं मूल्यांकन करायचं. आता क्षमतेचं मूल्यांकन म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की शारीरिक, बौद्धिक, भावनिक, सामाजिक हा जो विकास आहे की ज्याच्यासाठी आपण अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश या सगळ्याच्या माध्यमातून आपण त्याच्या क्षमतांचा विकास करणार. पण त्याच्या पुढची जी दोन क्षेत्र आहेत ते संस्कार आणि सवयी. याचं मूल्यांकन कसं करायचं आपण? आपण विद्यार्थ्यांवर, आपल्या बालकांवर जे संस्कार घडवतो, मी फक्त हे करते उदाहरणं तुम्ही सांगायची. आपण जे संस्कार घडवतो, आपण ज्या त्यांना चांगल्या सवयी लावतो त्याचं मूल्यांकन कसं करणार? One at a time. हा ताई, हा, त्यांच्या वर्तनातून, वागण्यातून, त्यांच्या कृतीतून. मग ती कृती फक्त शाळेत घडेल का? नाही, ती घरातूनही घडली पाहिजे, कारण संस्कार दोन्हीकडे होणार आहे, बरोबर आहे ना? मग त्याच्या प्रत्यक्ष वर्तनातून आपल्याला कळणार आहे. म्हणजे तो जी कृती करतो, तो जे वर्तन, त्याचं जे वागणं आहे, म्हणजे त्याची एखाद्या मुलाला मदत करण्याची कृती असेल किंवा एखाद्या मुलाकडनं एखादी वस्तू हिसकावून घेण्याची सुद्धा कृती असेल, हो ना? त्याच्यातून त्याच्यावरचा संस्कार, त्याच्यावरच्या कुठल्या सवयी आहेत आणि त्याच्याविषयीचं मूल्यांकन आपल्याला करता येणार आहे. आता त्याची माध्यमं काय आहेत? तर पलीकडे दिली आहेत क्रियाकलाप. आपण वर्गामध्ये, वर्ग खोलीमध्ये किंवा 12 व्यवस्थांमध्ये ज्यावेळेला आपण बाहेरच्या व्यवस्थांमध्ये जाऊ तेव्हा एखाद्या प्राणी संग्रहालयामध्ये गेलो, तिथं प्राण्यांचं निरीक्षण करतोय तेव्हा तो विचारत त्याची चौकस बुद्धी, त्याची जिज्ञासा, तो विचारत असलेले प्रश्न, याचं आपण केलेल्या निरीक्षण नोंदी याच्यातून आपण मूल्यांकन करणार आहोत. आपण शाळेमध्ये जे विविध उपक्रम राबवतो, आता उपक्रम मी सांगायला नकोय, वर्षभराच्या असंख्य उपक्रमांची यादी आपल्याकडे आहे, आहे की नाही? आणि आपण ते दैनंदिन घेतो आहोत. मग त्या उपक्रमाच्या वेळी त्याचं असलेलं वर्तन याच्यातून आपण त्याचं मूल्यांकन करतो. पुढे जे सांस्कृतिक कार्यक्रम घेतो त्याच्यातून आपण मूल्यांकन करतो, किंवा तुम्ही स्नेहसंमेलनासारखे कार्यक्रम, मुळात तुम्ही वार्षिक स्नेहसंमेलन काल आपण त्याची चर्चा थोडी केली, पण त्याचा उद्देशच हा आहे की त्याच्या इतर क्षमतांचा, बौद्धिक क्षमतेशिवाय इतर क्षमतांचा विकास कुठपर्यंत होतोय ते आपल्याला त्यातून बघायला मिळतं. म्हणजे त्याची एकमेकांना मदत करण्याची क्षमता असेल, एकमेकांच्या गटात मिसळण्याची असेल, किंवा एक समूह मन, आपल्याला माहिती आहे समूह मन ही एक मोठी शक्ती आहे. वर्गामध्ये जर तुम्ही मुलांना सगळ्यांना एकत्रित एक गाणं म्हणायला सांगितलं तर ते जोरात ओरडून म्हणत असतात, अगदी जोरात, आणि त्याला एकट्याला उभं केलं आणि तू म्हण, तर काय होतं? का बरं असं होतं? तेवढा आत्मविश्वास कमी असतो, पण समूहामध्ये आत्मविश्वास जास्त असतो, बरोबर की नाही? मग हे ऑब्झर्वेशन आपण करत असतो, त्याच्या नोंदी पण आपण करत असतो. तर या कार्यक्रमामधून आणि पलीकडे ते विशिष्ट प्रसंग निर्मिती किंवा प्रदर्शन, विशिष्ट प्रसंग असं आपण म्हणतो किंवा हे नेहमी येणारे प्रसंग नसतात. उदाहरणार्थ तुम्ही छोट्या मुलांना घेऊन कुठेतरी सहलीला गेलात, त्या सहलीच्या ठिकाणचं त्यांचं वर्तन आहे, त्याच्यातून आपल्याला बऱ्याच गोष्टी कळतात की जो वर्गामध्ये गप्प असतो पण तिकडे मात्र सगळ्या सगळ्या प्रकारच्या खेळांवर खेळत असतो. तुम्ही खेळामध्ये नेलं, बागेत नेलं तर सगळीकडे खेळत असतो. मग आपल्याला कळतं की अरे याच्याकडे ही कौशल्य जास्त आहेत बरं का, वर्गामध्ये ती कळत नाहीत आपल्याला. किंवा सहलीला नेलं तुम्ही तर तिथे एकमेकांचं शेअरिंग किंवा एकमेकांना एकमेकांची वस्तू देणं, याच्यातनं आपल्याला त्याच्यातल्या वेगळ्या कौशल्यांचा किंवा वेगवेगळ्या क्षमतांची माहिती मिळते आपल्या निरीक्षणात. फक्त त्याच्यामध्ये दोन शब्दांना फुली मारली, एक स्पर्धा आणि दुसरी परीक्षा. कारण आपण गेले 5-6 दिवस आपण बोलतो की आपण कोणाला शिकवतो? आपल्या बालकांना, 3 ते 8 वयोगटातल्या बालकांना शिकवतो. आणि आपण तर म्हणलं शाळेतल्या सगळ्या स्पर्धा बंद करायच्या, हो की नाही? स्पर्धा केली, स्पर्धा तर कशी असली पाहिजे? बालकांची बालकांची नाही, त्याची त्याच्याशी असली पाहिजे, त्याची त्याच्याच कृती, म्हणजे त्यानं आधी केलेली कृती आणि त्याच्यानंतर त्याच्यात सुधारणा झाल्यानंतर त्यांनी केलेली कृती, त्याला दिलेलं तुमचं प्रोत्साहन, अशी स्पर्धा त्याची त्याची असली पाहिजे. पण इतरांची स्पर्धा, त्याचा क्रम लावणं, त्याला दर्जा ठरवणं, त्याचा स्तर ठरवणं, अशा प्रकारची, किंवा त्याला गुणांकन देणं, अशा प्रकारची स्पर्धा तिथं किंवा अशा प्रकारची परीक्षा आपल्याला अभिप्रेत नाहीये.
आपण याच्यासाठी त्याची तंत्र कुठली आहेत त्याच्याकडे जाणार आहोत. खरं म्हणजे हाच खरा गाभा आहे, जिथं आपण फक्त आत्ता गाभ्याला आलो आणि वेळ संपत आली. पण मला माहिती आहे की आपल्याला खूप कमी वेळ लागणार आहे. मूल्यांकनाच्या तंत्रामधलं सगळ्यात पहिलं तंत्र ते पडताळा सूची, चेकलिस्ट आपण ज्याला म्हणतो. आता ही आधी सगळ्यांनी अभ्यासली आहे म्हणून मी त्याच्यातल्या त्रुटीकडे जाते. काय अडचण आहे चेकलिस्टमध्ये, किंवा चेकलिस्ट म्हणजे काय आणि मग त्यातली अडचण सांगा. हा, बर बर, आणखी ही कृती त्याला करता येते किंवा ही त्याला कृती करता येत नाही, अशा दोनच टप्प्यामध्ये आपण चेकलिस्टकडे जातो, होय किंवा नाही. म्हणजे खऱ्या अर्थाने मूल्यांकन होतं का? म्हणजे तो एखादी कृती करण्याचा प्रयत्न करीत आहे असं येतच नाही, म्हणून चेकलिस्ट मधले काही ड्रॉबॅक्स आहेत. पण आपल्याला आपल्या गटाकडे म्हणजे 3 ते 8 वयोगटासाठी जास्तीत जास्त जे साधन वापरायचं आहे ते आहे निरीक्षण. वेगवेगळ्या ठिकाणचं केलेलं निरीक्षण, मग ते गटातलं असेल, वैयक्तिक असेल, समूहातलं असेल, एखाद्या प्रसंगातलं असेल, घरी केलेलं असेल किंवा एखाद्या विशिष्ट प्रसंगाचं असेल, ज्याला आपण अनेक्डोटल रेकॉर्ड असं म्हणतो. विशिष्ट प्रसंगाच्या वेळी असलेलं त्याचं वर्तन आणि त्याच्याविषयीचं असलेलं आपलं निरीक्षण, हो ना. तर या निरीक्षणाचे अनेक प्रकार आहेत. आपल्याला आत्ता वेळ कमी आहे, पण या निरीक्षणाचे विविध प्रकार आहेत. त्या पद्धतीने आपण त्यांचं निरीक्षण, म्हणजे समूहामधलं निरीक्षण असेल, मग त्याचे कुठले मुद्दे आपण विचारात घेतले पाहिजेत, किंवा एखादं नाट्यीकरण सादर करतोय तर निरीक्षणाच्या कोणत्या गोष्टींचा विचार केला पाहिजे, किंवा वैयक्तिक त्याच्या एका व्यक्तीच्या कामाचं निरीक्षण करतोय. उदाहरणार्थ एखादं मूल एक त्याचं त्याचं चित्र काढतंय, त्याचं त्याचं कोलाज काम करतंय, किंवा त्याचा त्याची एखादी कृती किंवा इव्हन तुम्ही मनोरा उभं करायला सांगतो पिरॅमिड, तर तो उभं करायचा त्याचा तो एकटा करतोय, तर त्याच्या प्रत्येक कृतीतला बारकावा टिपणं, त्याचं प्रत्येक कृतीतल्या बारकाव्याचं निरीक्षण करणं, असे निरीक्षणाचे विविध टप्पे आहेत. या सगळ्या टप्प्यांवर आपल्याला त्याचं निरीक्षण करायचंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं की प्रत्यक्ष कलाकृती तयार करताना, म्हणजे आपण कार्यशाळेमध्ये असेल किंवा काय आपण म्हणतो तुमचं कार्यानुभव तयार करताना जे साहित्य निर्मिती करतो त्यावेळेला असेल, त्यावेळेचं निरीक्षण वेगळं असेल, वर्गात गोष्ट सांगतानाचं निरीक्षण वेगळं असेल. तर या प्रत्येक म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की सगळ्यात जो भर द्यायचा आहे तो निरीक्षणावर भर आहे. आपल्याला इथं कुठली परीक्षा घ्यायची नाही आहे, बाकी कुठल्याही नोंदी नाही, फक्त निरीक्षण, निरीक्षण आणि निरीक्षण ही एकच पद्धत आपल्याला या 3 ते 8 वयोगटासाठी जास्तीत जास्त वापरायची आहे. मला माहिती आहे की हा वेळ खरं अपुरा आहे. आता हे सगळं निरीक्षण केलं तरी आपल्याला पुढच्या टप्प्याकडे जर जायचं असेल तर हे या सगळ्या नोंदी केल्या, निरीक्षण केलं, तर त्याच्यानंतर पुढे काय करायचं आपल्याला? या निरीक्षणातून आपण काय साधणार आहोत? काय साधणार आहोत आपण निरीक्षणातून? आपल्यात सुधारणा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःच्या नियोजनामध्ये सुधारणा, आपल्या अध्यापनामध्ये सुधारणा, आपल्या क्रियाकलाप निवडण्यामधली सुधारणा, त्याच्या सादरीकरणामधली सुधारणा. म्हणजे आपण सगळ्यात महत्त्वाचं आहे निरीक्षणाचा फायदा का कुठे करून घेणार आहे, तर आपल्यामधल्या सुधारणांसाठी. आणखी या निरीक्षणाचा फायदा कुठे करणार आहोत, तर केलेला निरीक्षण हे पालकांपर्यंत पोहोचवायचे, हो ना? कुठे पोहोचवायचे? पालकांपर्यंत पोहोचवायचे आपल्याला, की काही विशिष्ट गोष्टीमध्ये या मुलाची प्रगती या टप्प्यावर आहे आणि याच्यासाठी आपल्याला अजून तुम्ही आणि आम्ही मिळून हा प्रयत्न करायचा आहे, असं ज्यावेळेला आपल्या पालकांना सांगायचं आहे त्यावेळेला त्याच्यासाठी आपल्याला या ह्याचा मूल्यांकनाचा उपयोग होणार आहे. नंतर त्याच्या स्वतःच्या कृती करण्याला, त्याच्या स्वतःच्या क्षमता विकसनासाठी त्याला पुरेसा वेळ दिला पाहिजे. मी परवा एक शब्द प्रयोग केला, तसं घोडे 12% नाही आहे. प्रत्येक मूल हे स्वतःच्या गतीने शिकणार आहे, हो ना? त्याच्या प्रत्येक क्षमतेचा विकास त्याच्या त्याच्या गतीनं होणार आहे. मग तसा जर होणार असेल तर त्याला पुरेसा वेळ देणं याच्यासाठी मूल्यांकनाची गरज आहे. आता मूल्यांकन केल्यानंतर त्याचं जे आपलं मत तयार करणार आहोत ते फक्त एका ऑब्झर्वेशन, एका निरीक्षणातून करणार आहोत का? नाही, तर सातत्यपूर्ण आपण ती क्रिया करणार आहोत आणि त्याच्यातून त्याच्या निरीक्षण, त्याच्या कृतीविषयीचं आपलं मत बनवणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये सुधारणा करणार आहोत. मूल्यांकनाची मांडणी सकारात्मक करावी असं म्हटलंय. म्हणजे काय हो? परवाच्या एका व्याख्यानामध्ये मी ऐकलं, याला काहीच येत नाही, असं होतं का? असं मूल्यांकन बरोबर आहे का? मग काय करायला पाहिजे? याच्यासाठी आपल्याला अधिक प्रयत्न केला पाहिजे, त्याच्यासाठी ही ही गोष्ट या, ही गोष्ट आपण करूया, हे झालं पॉझिटिव्ह, आणि येत नाही हे झालं निगेटिव्ह. मग आपल्याला स्वतः किंवा मुख्याध्यापकांना, पालकांना, बालकांना, मित्रांना यांना ज्यांना ज्यांना आपण मूल्यांकन सांगणार आहोत, निरीक्षणाचं माहिती देणार आहोत, ती सगळी ही सकारात्मक असली पाहिजे. आणि काही वेळेला त्याच्या पुढच्या टप्प्यामध्ये, सर्व वेळेला जावं लागतं असं नाही, पण काही वेळेला त्याच्या पुढच्या टप्प्यामध्ये आपल्याला पालकांपर्यंत जावं लागतं. आता काल दोन चार उदाहरणं आपण बघितलं. कोणी सांगतं एखादं उदाहरण? पालकांना आपल्याला त्याच्याविषयी जास्त मार्गदर्शन करावं लागतं असं एखादं उदाहरण सांगताय कोणी? एखाद्या मुलाच्या प्रगतीच्या बाबतीत थेट पालकांपर्यंत जाऊन आपल्याला त्यांना त्याच्याविषयी मार्गदर्शन करावं लागतं असं उदाहरण सांगता येतंय कोणाला? मी परवा एक सांगितलं होतं. हा,
बालकाची जर हातांची हालचाल योग्य प्रमाणात नसेल किंवा ताईंनी सांगितल्यानंतर ते जर त्याच्याकडे बघता येत नसेल किंवा ऐकण्याची श्रवण क्षमता कमी असेल तर या केसमध्ये ताईंना पालकांशी संपर्क साधणं गरजेचं आहे.
अगदी बरोबर आहे. त्याच्या उच्चारामध्ये काही अडथळा असेल, बरोबर ना? काही वेळेला मुलं लहानपणी बोबडं बोलतात तर तशीच सवय लागते त्यांना. म्हणून आपण आता पालकांना सांगतो की पालकांनीच लहानपणी मुलांशी बोबडं बोलू नये असं आपण म्हणतो की नाही? का बरं असं म्हणतो? कारण त्याची सवय लागते. मग हे जर असेल, या बाबतीतलं मार्गदर्शन असेल, ऐकण्यामध्ये काही दोष असेल त्याच्या, किंवा त्याच्या कृती करत असताना कारक कौशल्य आपण म्हणतो, त्यांच्या बोटांच्या क्षमतेचं, मी परवा एक उदाहरण कोणाला तरी वैयक्तिक सांगितलं, पण सांगितलं की बोटांची हालचाल, बोटांच्या क्षमतेचा विकास कमी झालेला असतो. अशा वेळेला आपल्या पालकांना सांगावं लागतं. मग त्याच्यासाठी काय केलं पाहिजे, हे मार्गदर्शन जर आपण पालकांना देणं गरजेचं आहे, तर त्याच्यासाठी आपलं ऑब्झर्वेशन आणि आपलं मूल्यांकन चांगलं असणं गरजेचं आहे, बरोबर आहे ना? मूल्यांकनाबाबतीत मला नाही वाटत की आपण खूप काही बोललो, अजून खूप काही राहिलं बोलायचं, कारण पुरेसा वेळ नाही आपल्याला. पण मला एका गोष्टीचा उल्लेख करायचा आहे आणि थांबायचा आहे, ते म्हणजे होलिस्टिक प्रोग्रेसिव्ह कार्ड, म्हणजे समग्र प्रगती पुस्तक. म्हणजे आता तुमच्या पुढे जो प्रश्न आहे ना की आता या सगळ्याच्या नोंदी आम्ही कशा ठेवायच्या, बरोबर ना, हा प्रश्न आहे. मग याच्यासाठी आपल्याकडे होलिस्टिक प्रोग्रेशन कार्ड, आपण सगळ्या, मी तुमच्या सगळ्यांच्या नोंदी ठेवच्याच्या नोंदी पुस्तिका वेगवेगळ्या शाळांच्या बघितल्या, हां, पण आता आपल्याला होलिस्टिक प्रोग्रेसिव्ह कार्ड असं आपण म्हणतो, त्यावेळेला त्याचं एक शासन मान्य, जेव्हा आपण म्हणतो की शासनाची आपल्याला शिशुवाटिकेला मान्यता घेतली पाहिजे, नाही आपल्याला तिकडे बघायचं काही कारण नाही आहे. आपण आपल्या एक दोन वाक्यात बोलून थांबूया. आपण ज्यावेळेला असं म्हणतो की आपण शासनाची मान्यता घेतो आहोत, आपल्या शिशुवाटिकेला घेतली ना, म्हणजे घेतो आहोत, आपण नोंदणी केली, आता मान्यता घेणार. जर ती मान्यता घेणार आहोत तर त्याच्याबरोबरच आपल्याला त्यांनी ज्या पद्धतीनं नोंदी ठेवायला सांगतील तो फॉर्मॅट पण फॉलो करावा लागणार आहे, बरोबर आहे की नाही? त्याचा फॉर्मॅट सर्व शाळांकडे आलेला आहे. मी फक्त एकच सजेस्ट करेन की आधी शाळा आणि आपण सर्व ताई मिळून एकत्रित त्याचा अभ्यास करूया. आणि एकदा अभ्यास झाला की मग परत एकदा सगळेजण चर्चा करूया की आता याच्या नोंदी कशा ठेवायच्या, कारण आता नोंदी ठेवायला ते जे पुस्तक आहे ते खूप मोठं आहे आणि त्याला जवळजवळ एक दिवस लागेल कशा पद्धतीने ठेवायचे सांगायला. तर त्या आणि मी सांगणं असं करण्यापेक्षा आपण जर सगळ्यांनी आधी अभ्यास केला आणि मग चर्चा केली तर त्या नोंदी ठेवायला जास्त सोपं जाईल. आणि म्हणून आपण होलिस्टिक प्रोग्रेसिव्ह कार्ड याच्याविषयी आत्ता फारशी चर्चा करत नाही आहोत, पण पुन्हा केव्हा तरी आपण एकत्र तुमचा अभ्यास झाल्यावर चर्चा करूया. इथेच आपण थांबू. धन्यवाद.